राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. महाराज, आज श्री तुकाराम बीज आहे. श्री तुकाराम गाथेतला पहिला अभंग घेतोय आणि आपण तुकाराम गाथासुद्धा या निमित्ताने सुरू करतोय. तुकाराम गाथेतला पहिला अभंग आहे, समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो, आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ते दुश्चित्त जणी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मबंध नाशवंत. महाराज, समचरण दृष्टी विटेवरी साजरी, विठ्ठलाचं वर्णन महाराज या पहिल्या अभंगामध्ये पहिल्या ओळीमध्ये तुकाराम महाराजांनी केलंय. समचरण दृष्टी, समान चरण आपल्या सगळ्यांचेच असतात. एकाचा पाय छोटा, दुसरा पाय मोठा असं कोणाचंही नसतं. भगवंतानी निर्माण करताना तुम्हाला समचरणच निर्माण केलेलं आहे. दृष्टीसुद्धा तुमची समच आहे, बघण्याचा दृष्टिकोन तुमचा समच आहे. ज्या वेळेला तुम्ही जन्माला येता, हरी तुम्हाला जन्माला घालतो, त्यावेळेला तुमचं चरण सम आहे, तुमची दृष्टी सम आहे. ज्या वेळेला तुमच्यामध्ये द्वेष, तिरस्कार, अहंकार येतो, त्यावेळेला तुम्ही डावं उजवं करायला लागता. हा माझा आवडता, तो माझा नावडता, याला म्हणतात दृष्टीमधला फरक. जरी तुमचे चरण सम असले तरी तुमची दृष्टी सम नाही, म्हणजे तुम्ही भगवंत नाही. जो भगवंत आहे, जो विटेवर उभा आहे, विटेवर साजऱ्या रूपात जो उभा आहे, जो भगवंत आहे, त्याची दृष्टी ही समचरण दृष्टी असली पाहिजे. जसे चरण आहेत समान, तशी दृष्टीसुद्धा समान असली पाहिजे, म्हणजेच तो भगवंत आहे असं तुकाराम महाराजांचं महाराज सांगणं आहे. ह्या पहिल्या ओवीचा महाराज फार सुंदर अर्थ आहे आणि हा अर्थ तुकाराम महाराजांच्या जर भावविश्वात जाऊन जर याचा विचार केला, एक लक्षात घ्या, तुकाराम महाराजांचं भावविश्व जे आहे ना, या भावविश्वामध्ये इतर कोणीही नाही. त्यांच्या संसारातली त्यांची बायकोही नाही, मुलंही नाहीत, कोणी नाही, पैसा नाही, सामर्थ्य नाही, धन नाही, काहीही नाही. केवळ आणि केवळ ह्या विटेवर उभी असलेली साजरी विठ्ठलाची मूर्ती ही इतकीच तुकाराम महाराजांच्या भावविश्वाचा भाग आहे. तुकाराम महाराजांचं जे मन आहे ते या साजऱ्या विटेवर उभ्या असलेल्या पांडुरंगाशीच समर्पित आहे. त्याचं मन आणि त्याची भावना या दोन गोष्टी पांडुरंगाच्या मनासारख्याच तुकाराम महाराजांच्या आहेत. जे त्याचं मन म्हणजे जे पांडुरंगाचं मन, जी त्याची दृष्टी तशीच तुकाराम महाराजांची दृष्टी. तेथे माझी हरिवृत्ती राहो, तुझ्या पायाशी तुझ्या चरणाशी भगवंता जो तू जो विटेवर ज्या साजऱ्या रूपात उभा आहेस, तुझे जसे समचरण आहेत, जशी तुझी दृष्टी सम आहे तशीच दृष्टी माझीसुद्धा राहो, तसाच विचार माझासुद्धा राहो. या संसारामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्याकडून कोणाच्याही बाबतीत दुजाभाव होऊ नये. कोणीही आवडता कोणीही नावडता, हे चांगलं ते वाईट अशी प्रवृत्तीच माझी नसावी, म्हणून तेथे माझी हरी वृत्ती राहो. वृत्ती म्हणजे प्रवृत्ती, माझी हरी वृत्ती राहो. कुठे राहो? त्या समचरणामध्ये, त्या समदृष्टीमध्ये माझी वृत्ती माझी प्रवृत्ती तशीच राहिली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलाही भेदवा भेदभाव, द्वेष, अहंकार, मत्सर, लोभ, मोह, माया काहीही त्याच्यात येता कामा नये. म्हणून पांडुरंगांनी काय सांगितलंय, ही एक प्रकारची मागणी आहे पांडुरंगाकडे, तेथे माझी वृद्धी वृत्ती राहो, तिथेच माझी वृत्ती राहिली पाहिजे. वृत्ती कोणासारखी आहे? हरीसारखी आहे, भगवंतासारखी वृत्ती आहे. ती वृत्ती कशी असली पाहिजे? समचरण दृष्टी असली पाहिजे. विटेवरती उभा असलेला भगवंत आहे, त्याचे समचरण आहेत, त्याची दृष्टीसुद्धा सम आहे. येणाऱ्याकडे प्रत्येकाकडे, मग दुर्जन असो, सज्जन असो, भाविक असो, भक्त असो, नाकारणारा असो, कोणी असो, हा प्रत्येक जण हा येणारा विटेवर उभा राहणाऱ्या पांडुरंगाचा केवळ आणि केवळ भक्त आहे. या उद्देशाने बघण्याचा जो दृष्टीचा एक समर्पित असलेला भाव तिथे त्या मूर्तीमध्ये आहे, त्या भावाबद्दल तुकाराम महाराजांचं हे सांगणं आहे. अत्यंत समर्पित अशी भावना, अत्यंत सुंदर अशी ही कल्पना, बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या मूर्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन किती सुंदर असावा हे तुकाराम महाराजांकडे त्यांच्या भावविश्वातून बघितल्यानंतर आपल्याला या मूर्तीचं साजरं रूप दिसतं. ते रूप असं आहे, आणिक न लगे माईक पदार्थ. तुकाराम महाराज काय म्हणतायत, अजून याच्यापेक्षा मला कुठलेही माईक म्हणजे माया निर्माण करणारे पदार्थ या सृष्टीमध्ये असणारी, मग ती माझी बायको असेल, माझी मुलं असतील, माझी ऐच्छिक रूपात येणाऱ्या प्रत्येक गोष्टी असतील, जे मला अन्न खातोय ते असेल, जी समोर दिसणारी जी विहित घालणारे माझे कपडे असतील, ज्या घरामध्ये मी राहतोय ते घर असेल, गाडी असेल, वाहनाचं साधन असेल, असे माईक पदार्थ ज्याच्यामुळे माया निर्माण होते, मोह निर्माण होतो, लोभ निर्माण होतो, असे सगळे पदार्थ आणिक न लगे माईक पदार्थ, असे कोणतेही पदार्थ माझ्या मनाला त्याची भुरळ पडू नये, तेथे माझे आर्त नको देवा. तिथे माझी कुठलीही इच्छा आकांक्षा त्या माईक पदार्थांमध्ये येऊ नये, कोणताही माईक पदार्थ माझ्या मनाला विचलित करू नये, ही एक मागणी देवाकडे आहे महाराज. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी ते दुश्चित्त जणी जडो देसी. देवा जे ब्रह्मादिक पद आहेत, ज्या ज्या ठिकाणी प्रसिद्धी असते, ज्या ज्या ठिकाणी प्रतिष्ठा असते, अशी सगळी पदं ही ब्रह्मादिक पदं आहेत. अत्यंत मोठमोठी माणसं, महंत, शिरोमणी या सगळ्यांचे असलेले ते महत्तम असलेलं ते सगळं पद, सगळ्यात मोठं पद, त्याला ब्रह्मादिक पद म्हटलंय. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, त्या प्रत्येक पदावरती ज्या ज्या ठिकाणी मी गेलो, ज्या ज्या ठिकाणी मी मोठं होण्याचा प्रयत्न केला, ती प्रत्येक पदं ही केवळ आणि केवळ दुःखच निर्माण करतात. त्या सगळ्या पदांच्या शिरावर दुःख आहे. मी जर एका कुटुंबाचा प्रमुख म्हणून जर तिथे राहिलो तरी त्या मला त्या कुटुंबातल्या मान सन्मानाची अपेक्षा आहे. मान सन्मान मिळाला नाही की आपोआप मला दुःख माझ्या पदरात आहे. माझ्या मुलाच्या अभ्यासाच्या बाबतीत माझ्या अपेक्षा जर मी घेऊन जगतोय, त्याला जर तेवढे मार्क पडले नाहीत तर मला त्या मुलाच्या कडनं अपेक्षा पूर्ती न झाल्यामुळे येणारं दुःख आहे. प्रत्येक गोष्टीत दुःख आहे. मी आणलेलं अन्न उत्तम शिजलं नाही तरी मला दुःख आहे. ही जी शिराणी आहे, बारीक बारीक गोष्टी आहेत, या सगळ्या संसारातल्या गोष्टी जरी तुम्हाला छोट्या दिसत असल्या तरी ही सगळी पदं आहेत. या संसारातली ही सगळी पदं जी ब्रह्मादिक आहेत, जे मोठेपण आहे, हे सगळं मोठेपण केवळ दुःखच जन्माला घालतं असं महाराजांनी सांगितलंय. आणि महाराजांचं त्याच्यासाठी पुढचं वाक्य, पुढच्या ओवीतलं पुढचं वाक्य, ते दुश्चित्त जणी जडो देसी, ते चित्तच माझं तिथे नको. असं वाईट चित्त, वाईट चिंतन, अशा मोठ्या पदांचं चिंतन, असं मोठेपण मला मिळावं, लोकांनी माझी वाहवा करावी, मला प्रतिष्ठा द्यावी, लोकं सगळी माझ्या मागे लागावीत, लोकांमध्ये लोकांचा समन्वय व्हावा आणि त्या सगळ्या लोकांनी मला एखादा नेता किंवा साहित्य शिरोमणी किंवा भजन सम्राट किंवा कीर्तन सम्राट असं मला काहीतरी म्हणावं, असं काही म्हटलंही पद मला नकोच आहे. का? माझं चित्त, माझं मन, माझी वृत्ती, माझी प्रवृत्ती ही तुझ्याच चरणाशी, जे समचरण आहेत या समचरणाशी माझी दृष्टी राहो, हे मागणे आहे महाराज.
हे तुकाराम महाराजांचं मागणं. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. तुका म्हणे त्याचे कळले, त्याचे म्हणजे त्या सगळ्या गोष्टींचं वर्म आम्हाला कळलेलं आहे. ते वर्म असं आहे, जे जे कर्मधर्म नाशवंत, हे सगळं. मग ती प्रतिष्ठा असेल, पैसा असेल, गाडी असेल, घोडा असेल, हे माईक पदार्थ असतील, ही सगळी ब्रह्मादिक मोठमोठी पदं असेल, ही सगळी नाशवंत आहेत. ही केवळ आणि केवळ या देहामध्ये असेच तोवरच याचा मान सन्मान आहे. त्यानंतर या गोष्टींना काडीचाही अर्थ नाही. म्हणून काय म्हटलंय महाराजांनी, जे जे कर्मधर्म, ज्या ज्या कर्म, जी जी कर्म केली ज्याच्यातून मोठेपण निर्माण झालं, जो जो धर्म केला ज्याच्यातून मोठेपण निर्माण झालं, ते सगळं नाशवंत आहे. महाराज फार सुंदर असा अभंग आहे. अजून विस्तृत स्वरूपात आपल्याला सांगता येऊ शकतो. तुकाराम बीज निमित्ताने हे छोटंसं प्रवचन आज आपण केलं. आज आपण तुकाराम गाथेतल्या या पहिल्या अभंगापासून सुरुवात केली आहे. जमेल तसं छोटं छोटं प्रवचन एक एक अभंग अभंगावर करत आपण तुकाराम गाथासुद्धा आपल्याबरोबर घेऊन जाऊ. या विचारांमध्ये तुकाराम गाथेतल्या काही अभंगाची जोड जर असेल तर माऊलींची ज्ञानेश्वरी आणि तुकाराम गाथेतले अभंग हे एकत्र घेऊन जाऊ. आपल्याला ज्ञानामध्ये भर पडण्यापेक्षा आपलं ज्ञान आहे त्या देहामध्ये, आहे त्या चित्तामध्ये उत्तम राहील, यासाठी या दोन्ही गोष्टी प्रत्येक अभंग काहीतरी देऊन जातो महाराज. प्रत्येक गोष्ट ही देण्यासाठीच भगवंतांनी निर्माण के केलेली आहे. मग तुकाराम गाथेतले अभंग असो, नाहीतर माऊलींनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमधले अभंग असो, कोणत्याही संतांनी लिहिलेले अभंग असो, हे केवळ आणि केवळ तुमच्या आमच्या मनाला अत्यंत सुंदर रूपात या भगवंताच्या चरणाशी लीन होण्यासाठी प्रवृत्त करणारेच आहेत, या पलीकडे काहीही नाही. म्हणून कोणताही अभंग, कोणताही संत हा भगवंताचंच रूप आहे असं समजून त्या संताला मनोभावे नमस्कार करून, त्याच्या अभंगाचं चिंतन करून आपण त्या संताला, त्या अभंगाला आपल्या प्रवृत्तीमध्ये, वृत्तीमध्ये भगवंताच्या या साजिऱ्या रूपामध्ये बघण्याचा प्रयत्न करूया महाराज. आज तुकाराम बीज निमित्ताने झालेले प्रवचन तुकाराम महाराजांच्या चरणी अर्पण करतो. तुकाराम गाथेची झालेली सुरुवात अशीच अखंड चालू राहू दे म्हणून त्यांचा आशीर्वाद घेतो आणि आजचं प्रवचन, छोटंसं प्रवचन इथेच थांबवतो महाराज. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.